तर इथं हाफ शर्ट आणि हाफ पॅन्ट भेटते. तर आता बघूया, इथं तसंच माणसं आपल्याला बघायला लागले. बरमुड्यावरचा एक माणूस आता घे- बोलवलं इंटरव्ह्यूला. हे पिऊन बोलव त्याला, पिऊन नको बोलू, साधाच बोलव.
या मायला इथं मायला तुम्हाला सांगायचं म्हणजे राम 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 म्हणले राम राम. मायला आम्ही तुम्हाला सांगतो बाई, तुम्हाला सांगतो, आम्ही शाळेत असताना बाईने आम्हाला प्रश्न केला. आता काय प्रश्न केला?
काय प्रश्न केला?
अहो बाईने आम्हाला काय प्रश्न केला? अहो बेची राख म्हणजे काय?
मग उत्तर काय दिला?
आधीच्या मायला बेची राख म्हणजे बाईने आम्ही सांगितलं, अहो बाई अ, बेचा पाडा आहे ना, बेचा पाडा लिहायचा आणि त्याला काडी लावायची आणि त्याची जी राख होईल ना त्याला बेची राख म्हणतात.
बाय, हे त्या कंपनीमध्ये तसा चालत नाही. इथं तुला कंपनीमध्ये काम करायचं असेल ना दादा, तर तुला मासं बिसं पकडता आले पाहिजे, सुकट खाता आली पाहिजे.
आलं काय तुझं मायला इथं मा इथं मायला आम्हाला माहितीच नाही हो हे.
बांधून सुकट खातस का तू? बांधून सुकट खातस का?
अहो तुम्हाला आम्हाला
बर बरं जाऊ दे, तू कॉलेजमध्ये काय शिकलास नक्की? बेची राख तर झाला, पण आता राखेत नंतर काय केलास तू?
अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही राखेमधनं आ, ब- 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 बरंच काय काय केलेलं आहे. आम्ही राखेमधनं अ, ब- हे केलेलं आहे, आम्ही अ, ब- राखेमधनं ते पण केलेलं आहे.
पण आम्ही तुम्हाला आमच्या कंपनीमध्ये घेणार नाही, कारण तुमची राख आहे ना ती वेगळ्या ठिकाणी लागली. तुम्ही जाऊ शकता, आम्ही दुसरा माणूस बघतो.
हिच्या मायला तुम्हाला राखे तुम्हाला राखेचं झालं पाहिजे व्हायला.
दुसरा दुसरा माणूस. ए पिऊन, अरे अरे तो पिऊन गेला कुठं पियाला? ए पिऊन पिऊन नको बोलूस, आपला नानाला बोलव, चल नाना.
<laughs> अच्छा है, ये देख साला भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, रुतबा है, यहाँ आने का जज्बा है. ए कलम वाली बाई, कलम वाली बाई किधर है?
अरे कलमवाली बाई, तिचा कलम लावल, ते आंब्याचा झाडाचा कलम लावल, त्याला फळं येतील, हापूस येतील, तोतापुरी येतील, रायवली येतील, सगळे येतील.
कलम वाली बाई सही कहती थी,
तुला काय येतंय ते सांग.
जज साहब इसको कलम कर दो. कलम वाली बाई सही कहती थी, कलम के तौर पर काले वर्तमान को बदलना चाहती थी, लेकिन
अरे तू इंटरव्ह्यूला आलायस का इथं? इथं सगळं आहे इथं इंटरव्ह्यूला. इथं आम्हाला आहे ना असा माणूस पाहिजे काम करणारा. कसा काम करणारा? इथं जर सुट्ट्या बिट्ट्या असल्या तर मांदीवरती माशा विषयाने झाला पाहिजे. तुला गल टाकता येतं काय नाना?
अरे नहीं ना ना ना, मेरे नाम में ही नाना है तो कैसे गल टाकूंगा मैं? आई
मग तुला झाला पागीर बिगीर काय टाकता येतं का?
ना रे ते
मग तुला आवडते कुठली? तुला प्लास्टिकच्या बाटलीतली आवडते का अशी, अ, आपल्या काचेच्या बाटलीतली आवडते?
आम्हाला एकच येतं, हमें एक ही आता है, हमें एक ही आता है, to be or not to be, that is the question.
नाही, तिथं कंपनीमध्ये ताण लागली तर तुम्हाला पाणी नको, आम्हाला नको असा माणूस, आम्ही दुसऱ्याला बोलवतो. आठवले साहेब, आठवले साहेब आलेत वाटतं. हे पिऊन पिऊ नको तू, तू मा- माणसाला पाठव, चल इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू इथं इथं काय आपल्याला माणसं पाहिजेत. आठवले साहेब, ए, ए, या तुम्ही मोठी माणसं आहेत. ही खुर खुर
अरे बापरे बाबा, वाजवा टाळ्या वाजवा. अरे बापरे, टाळ्या काय वाजवायचा आवाज येत नाही. हाँ तिकीट गोल. हाँ, ये जो कोई बैठा है, ये जो कोई नेता है, ये हमें कहता है ये अब हमारी उड़ी अब बेड़ुकुड़ी है. ये जो हमारी उड़ी बेड़ुकुड़ी नहीं है, उसको मेरा अब यही कहना है कि अब ये जो उड़ी है, अब ये जो उड़ी डाणे वाघ की उड़ी है, ये जो उड़ी अब बिबड़ा वाघ की उड़ी है. और ये देख लेना तेरे नरडे पे आएगी क्यों तो क्या है.
अरे दादू, आम्हाला इथं उरिया मारा नको. इथं कविता आमच्या कंपनीमध्ये ऑलरेडी आहे. आम्हाला कविता नको. आम्हाला इथं काम करणारा पाहिजे. सेकंडला आला पाहिजे, नाईटला आला पाहिजे आणि सुट्टीच्या दिवशी मासं पकडायला आला पाहिजे. तुला येतात ते मासे पकडायला? कविता करून काय भेटणार आहे?
अरे बापरे, आम्हाला तेवढंच येतो. आम्हाला कविता शिवाय काहीच येत नाही. आमच्या नावातच आठवले आहे, आम्हाला काही आठवत नाही.
मग आमच्या आमच्या कंपनीमध्ये एक आहे कविता आहे, पण तिला कारल्यानंतर तुला वॉचमॅन बनवतो, पण तू आमच्या कंपनीमध्ये नको. आम्हाला दुसरा पाहिजे, दुसरा पाहिजे. चांगला कोण? चांगला पाहिजे, चांगला पाहिजे.
हाय
अरे ह्या नको, इथं घरात आलेले पळून जातील गेटवर ना. तू पहिला येऊच नकोस आमच्या कंपनीमध्ये. आमच्या कंपनीमध्ये जागा नाही.
है बरखुरदार, हम आ, वो है आ, जिसको आ, ब्रिगेडियर सूर्यदेव सिंह कहते हैं.
तू तू पाईप पिऊन येशील. आमच्या कंपनीमध्ये सेफ्टी आहे. ते पाईप बीप आमच्या इथं नाही चालत. आमच्या इथं एस एच चे असतात, एम एच चे असतात. तुला नको. तुझ्याकडे कंडाल आहे काय, जाला आहे काय, पागीर आहे काय?
यानी हमसे आ, मिलने से सीधा इंटरव्यू होता है और सीधा ज्वाइनिंग होती है.
तर ये ना. आम्ही तुला इंटरव्ह्यूच्या अगोदरच राजीनामा द्यायला होता.
यानी
आम्हाला नको असं तू असं घशात वरडणारा. पेगिंग कशी करशील? पीटर ये लवकर, कसा वरडशील?
यानी हमें हमें आ, कोई मिटा सके ऐसी कोई आ, तलवार नहीं और हम वो है.
नाही ना, आम्ही दुसरे आम्ही दुसरे बघतो. ते तिथं त्या लोणेऱ्याला एक कॉलेज आहे, तिथं मी गेलेलो, पण मला चपलीने मारला तिथल्या पोरींनी. मी इंटरव्ह्यूला गेला, मला म्हणले की तुम्ही इथं येऊ नकोस. का गेलेलो? तर माझा टेलरनी कपडा मारलेला आणि मी त्यात कंडाल घेऊन गेलेलो. कोणाला मासं बिसं पकडता येतात का? तर ह्यांना वाटलं दुसराच कोण आला म्हणून तिथनं पळून आलं. तुम्ही जा, आपला मुंबईमध्ये राजकारण करा. आम्ही दुसऱ्या माणसाला बोलवतो. कोणतरी येणार आहे एक मला सांगितलेला.
आओ डक टिक डक टिक ठा आ
ए हा नको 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 नको. याला अगोदर गेटच्या बाहेर. ओ वॉचमॅन, या लवकर. याला अगोदर गेटच्या बाहेर करा.
नंदू सबका बंधू आ इचका इचका आ मैं छोटा सा प्यारा सा नन्हा सा आ बच्चा हुआ.
नको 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 नको, आम्हाला नको. हा नको. याला पहिला गेटच्या बाहेर करा. वॉचमॅन कुठं हाय? आलं नाही वाटतं. याला पहिला गेटच्या बाहेर करा. दुसरा माणूस बोला. दुसरा माणूस, दुसरा माणूस बोला.
हम्म हम्म पतलू खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती.
अरे हा मग तू आला. हा चालेल, हा चालेल, कारण आम चालेल चालेल. हा तुला समोसे आवडतं म्हणजे व्हेजिटेरियन आहे, काय टेन्शनच नाही या.
हम्म, मुझे समोसे चाहिए.
पण मेन मेन समोसेच्या आतमध्ये सुकट टाकली पाहिजे बटाट्याच्या जागी, एक नंबर लागेल.
ए ए ए येडा ए ए सोड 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 रुपया सोड.
अरे हा कुठं आला? तात्या विंचू, तात्या विंचून ह्या बॅगलाच आला कोणतरी.
ओम अग्नी वागोदई ओम भट.
अरे आला. ए ऐक काम करतं, आम्हाला काय इथं काय करायचं नाही. मी आपला सुट्टीचा धंदा टाकतं आणि तिकडे विकत बसतो त्या एस टी स्टँडच्या बाहेर. आम्हाला कोणाला इंटरव्ह्यूला पण घ्यायचं नाही, काय नाही. तुम्ही सगळ्यांनी जा, तुम्हाला काय कुठं काम भेटेल तिथं करा. पाहिजे तर जागा असली तर मला पण बोलवा. Thank you so much, thank you.
अरे अरे, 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 अरे.
आ, अरे आ, ह्यांना घ्या पाहिजे. अरे कंपनी चालू करू. मेन माणूस आला एकदाचा, आला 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 आला.
आयला मायला तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं काय?
अहो आपण कंपनीचा वाडा पण बांधलाय, तिथं मीच राहतोय, टेन्शनच नाही.
मायला आजपर्यंत आम्ही मायला आम्ही आजपर्यंत पाटीलकी केली, सरपंचकी केली, मायला आम्ही सगळंच केलं, तरी पण अजून आम्ही बाईना कधी वाड्यावर बोलवली नाही.
नाही इथं भेटणार नाही. तुम्हाला सांगितलं त्या वाऱ्यावरती तुम्हाला सुकट आणि भाकर भेटेल, ते पण दुपारी भेटेल. सोमवारचं तुम्हाला काय भेटेल माहिती का? व्हेजिटेरियन सुकट भेटेल जी गोड्या पाण्यात राहते, आणि रविवारची तुम्हाला समुद्रातली सुकट भेटेल.
अरे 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 तुझ्या आईचं लुगडं तुटलं तुझ्या
माझ्या आई लुगडं घालतच नाही, तुला काय माहिती? या वाले घालतात काय ते?
मायला तू. अरे हात तुझ्या मायला शिकून दे, चाल तू माझ.
अरे आता जमाना बदललाय, आता जीन्स पॅन्टी आल्यात. फक्त या टेलरनी माझी हाफ पॅन्ट मारली नाही, अर्धा शर्ट मारलाय, पण बाकी तू विचारू नकोस. लय भारी भारी दुकान झालेत.
अरे तुझी तर सगळीकडनंच मारलेली दिसतय.
नाही थोडासा झालाय का सध्या वाडा कंपनीत भेटणार नाही, पगार भेटेल सव्वा रुपया.
मायला बाई वाड्यावर चला.
यायचा असेल तर रोज या, सव्वा रुपया पगार भेटेल आणि एक भाकरी भेटेल आणि वाटीभर सुकट भेटेल. आणि हा सुट्टीच्या दिवशी तुला ओव्हर टाइम करायला लागेल, माझ्याबरोबर समुद्र नदीवरती मासं मारायला यावं लागतील.
अरे अरे आम्हाला तर काही जमायचं नाही बुवा.
अरे पण मला काय व्हायचं आहे, तुला मी का सिलेक्ट करतोय निलू दादा, कारण माहिती आहे काय, जाला फाटल्यानंतर तुझा धोतर असतं ना, त्याच्यात मासं भेटतील, म्हणून तुला सिलेक्ट करतोय.
अहो मायला आमच्या टोपीमध्ये पण आम्ही माझा घेऊन जाऊ हो.
नको त्या दादा कोंडकेचा बरमुडा नको मला. तुला जॉईन व्हायचं असेल तर उद्यापासून कामावर ये, पण शेपटी घालायचं. शेपटीला तुला बुटाला नाही, शेपटी म्हणजे काय, शेपूट नाही,
अरे पण आम्हाला शेपटी नाही ना. अहो ती शेपटी काय ते आम्हाला माहिती नाही हो.
ते धोतराची घालाय आहे ना शेपटी, ती मागं ती घालायला यायचा. उद्यापासून कामावर या, शेपटी बिपटी घाला सगळं, सव्वा रुपया पगार, एक भाकरी सुकट भेटल, मस्तपैकी या. Thank you so much.
बर का, ठीक आहे, चला बोलो, आम्ही येतो बर का.
नको ते साहेब आहे ते.